नोटा बंद केल्या आणि आपल्याला सगळ्यांना 40 दिवस रांगेत उभं केलं. माझी आई 82 वर्षाची आहे. तिला पैसे पाहिजे तर मी माझ्या आईला रांगेत उभं करेल का 82 वर्षाच्या? मी काय म्हणेल, आई चेकवर सही कर, मी तरी जाईल किंवा पीएला पाठवीन आणि पैसे तुझे आणून तुझ्याकडे देईन. ह्या महाराजांनी काय केलं, आपली वयस्कर आई रांगेत उभी केली, पंतप्रधानाची आई रांगेत उभी आहे. अरे काय चालली, काय चेष्टा लावली, काय गरज आहे का? आता मी इथली सभा झाल्यावर जाता जाता आईला काटेवाडीला भेटणार आहे. आईला भेटणार, काय असेल तिच्या तब्येतीचे विचारपूस करणार, पुढे निघून जाणार. इथं जर दुसरी व्यक्ती असती तर काय केलं असतं? पहिल्यांदा चॅनलवाले बोलले असते, मग दोन खुर्च्या बाहेर ठेवल्या असत्या, घराच्या बाहेर, मग एकावर स्वतः बसले असते आणि दुसऱ्यावर आईला बसवलं असतं आणि तिला सांगितलं असतं जर असं मला कर. हा मग आई करतीच ना पोराला असं. मग ते आईनं केलं असतं, मग लगेच फोटो कच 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 कच.